श्रावण महिना चालू झाला की आपलं पहिला सण येतो तो म्हणजे नागपंचमीचा. तर नागपंचमी आणि श्रावण सोमवार हा एका दिवशी आलेला आहे. तर तुम्हा सर्वांना श्रावण सोमवारच्या आणि नागपंचमीच्या शुभेच्छा. तर आता मी बाहेर राहते केरळमध्ये आणि इकडं काय होतं, सर्व साहित्य भेटलं जात नाही किंवा वारुळालाही जाता येत नाही. तर अशा वेळी मग आम्ही काय काय कशी पूजा करतो, कमी साहित्यामध्ये आणि घरामध्येच पूजा केली जाते. आता महाराष्ट्रात असेल तर कसं उपवासा दिवशीही वाळ वारुळाला जातात आणि दुसऱ्या दिवशी दोन दिवस वारुळाला जाऊन तिथं पूजा केली जाते आणि ते नागोबाचा फो फोटो पण भेटला जातो. आता इकडे तसा फोटो वगैरे काही भेटत नाही, पण जे काही आहे ना त्याच्यामध्ये घरीच पूजा अशा पद्धतीने करतो. शेवटी कसं आपली भक्ती महत्त्वाची असते, श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नसावी. <coughs> तर त्याच्यासाठी काय केलं, आता खालची जा जिथं आपण पूजा मांडणार आहे तिथली जागा गोमूत्र टाकून, आता गोमूत्र नाही इथं भेटत, मंदिरामधून एक जल दिलं जातलं, ते जल टाकून ना जागा स्वच्छ अशी पुसून घ्यायची आणि तिथं स्वस्तिक काढून घ्यायचं. स्वस्तिकावरती हळदी कुंकू असं वाहून घ्यायचं आणि त्याच्यावरती मग आपण पाट ठेवून द्यायचा. स्वस्तिकाच्या साईडनं दोन रेषा आवर्जून म्हणजे काढायच्या, त्याशिवाय स्वस्तिक आपलं पूर्ण होत नाही, ते स्वस्तिक अपूर्ण राहिलं जातं. आणि जिथं जे भेटते त्यानुसार आपण हे कर करायचं. आपण कुठेही राहिले तरी आपलं जे मराठी सण आहेत, जरी आपण महाराष्ट्रात नसलो तरी आपले सण हे आपल्या पद्धतीने आपण साजरे करतोच. थोडंफार चेंजेस करून करावे लागतात पण केले जातात सण. तर कापड हातरून घेतलं, लाल कलरचं कापड घ्यायचं, नवीन वस्त्र असावं आणि अगोदर अग्निदेवांची पूजा करायची, कारण अग्निदेवाच्या पूजेशिवाय आपली पूजा पूजेला सुरुवात होत नाही. अग्निदेवांना खाली आसन देऊन घ्यायचं, अक्षदा ठेवल्या त्याच्यावरती आरती ठेवून घेतली आणि हळदी कुंकू फूल अर्पण करून घ्यायचं आणि शुभम करीतो कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते असा मंत्र म्हणून अग्निदेवांची पूजा करून घेतली. आणि नंतर गणपती बाप्पांना स्थान द्यायचं, कारण पहिलं स्थान हे गणपती बाप्पांचं असतं. खाऊचं पान घेतलं होतं, त्याच्यावरती दोन पानं घेतली, त्याच्यावरती थोडंसं अक्षदा ठेवल्या, हळदी कुंकू ठेवलं, वाहून घेतलं. आणि आता तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्ती घेऊ शकता किंवा मूर्ती नसेल तर सुपारी म्हणून गणपती तुम्ही मांडू शकता. पण पाण्याने आणि दुधाने अगोदर अभिषेक घालून घ्यायचा आणि नंतर मग खाऊच्या पानावरती ठेवून द्यायचं. फूल, लाल फूल होतं ते वाहून घेतलं, हराळी होती ती पण गणपती बाप्पांना अर्पण केली.
गणपती बाप्पांना कसं लाल फुल आवडतं आणि जोपर्यंत आपण म्हणजे गणपती बाप्पांचं अभिषेक घालतोय किंवा मांडणी करतोय तोपर्यंत ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप चालू ठेवायचा. आणि गणपती बाप्पांना सगळ्यात आवडतं नैवेद्य म्हणजे गूळ खोबऱ्याचा नैवेद्य आणि तो आपल्या घरामध्ये नेहमी अवेलेबल असतोच, त्यामुळं मग गूळ खोबऱ्याचा नैवेद्य पण दाखवून घ्यायचा. आणि बाजूलाच मग विडा ठेवून घेतला, खारी खोबरं हळकुंड सुपारी बदाम असं दोन खाऊची पानं ठेवून त्याच्यावरती विडा ठेवला, त्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं. आणि नंतर मग तांदळाने किंवा रांगोळीने तुम्ही अशी नागोबा आणि त्यांची वंशावळ काढू शकता. मी आता रांगोळीने काढलेलं होतं आणि त्यांच्या रा काढून घ्यायचं आणि नंतर त्याला हळदी कुंकू चंदन असं अर्पण करून घ्यायचं. आता त्यांनाही नागोबांनाही कापसाचं वस्त्र असं घालून घ्यायचं. आणि काही ठिकाणी कसं करतात, पांढरा दोरा आपला हळदीमध्ये पिवळा करून तोही अर्पण केला जातो. अगोदर नागोबांना अर्पण करून नंतर मुलांच्या गळ्यामध्ये किंवा हातामध्ये सगळ्यांच्याच असा घातला जातो. मग मीही पांढरा दोरा पिवळा करून तोही नागदेवतांना अर्पण करून घेतला आणि फुल फुलं होती थोडीशी तेही वाहून घेतली. आणि तुम्ही ह्याच्यावरती पण काढू शकता, कागदावरती काढून त्याचीही पूजा केली तरी चालते किंवा असं केलं तरीही चालते. आता फोटो भेटत नाही त्यामुळं. पूजा करत असताना ओम नागदेवताभ्यो नमः हा मंत्राचा जप करत करतच पूजा करून घ्यायची. आणि आता पंचमीच्या सणाला लाह्याचा नैवेद्य दाखवला जातो आणि दूध साखरेचा. आता दूध साखर तर आपल्याकडे असते पण लाह्या इकडे भेटत नाहीत, त्यामुळं मग मी फुटाणं घेतलं होतं. अगोदर दूध साखरेचा नैवेद्य दाखवून घेतला, खाली पाणी चौकोन काढायचा आणि त्याच्यावरती वाटी ठेवून दिली आणि नंतर फुटाण्याचा पण नैवेद्य दाखवून घेतला. आता पंचमीचं काही ठिकाणी खूप म्हणजे झोके खेळले जातात.
याची एक नागपंचमीची छोटीशी कथा आहे, ती थोडक्यात सांगते तुम्हाला.
एकदा काही झालेलं असतं, एक शेतकरी शेतामध्ये नांगरणी करत होता. त्यावेळी नांगरणी करताना त्याच्या त्यांच्याकडून ना चुकून नागोबाची दोन मुलं मरण पावली जातात नांगराखाली आल्यामुळे. मग ते बघून ना नागोबांच्या पत्नीला खूप असा राग येतो. मग त्यांचे वंश पूर्ण संपलेला असतो, त्यामुळं मग ते काय म्हणतात, दोघं ठरवतात की आता शेतकऱ्याचा पण पूर्ण वंश संपवायचा. अशा हेतूने ते शेतकऱ्याच्या घरी येतात आणि शेतकऱ्याला त्याच्या पत्नीला आणि मुलांनाही ते म्हणजे चावतात आणि ते तिथंच मरण पावली जातात. आणि नंतर त्यांना माहीत होतं की त्यांची एक मुलगी दुसऱ्या गावी आहे, ते तिथंही जातात. तर त्या दिवशी नागपंचमीचा सण होता आणि त्यांच्या मुलीने छान अशी घरामध्ये पूजा केलेली होती.
नागोबांना दुधाचा आणि लाह्यांचा नैवेद्य दाखवलेला होता. त्यांचं चित्र काढून ते त्याचीही पूजा केलेली होती. हे पाहून त्यांना नागोबांना आणि त्यांच्या पत्नीला खूप असं वाईट वाटलं जातं त्यावेळी. आणि नंतर ज्यावेळी ते त्यांच्या मुलीला दर्शन देतात त्यावेळी ती मुलगी त्यांना दूध आणि लाह्याचा नैवेद्य अर्पण करते. मग हे त्यांची चूक त्या मुलीला त्यांच्या सांगतात, आम्ही असं केलेलं आहे तुझ्या आईवडिलांना आणि भावाला. मग ते तिथून पटकन त्यांच्या घरी येतात आणि नागदेवता परत शेतकऱ्याला आणि त्यांच्या कुटुंबाला परत जीवनदान प्रदान करतात. तेव्हापासून मग शेतकरी दोन दिवस शेतामध्ये ना कोणतंही नांगरणी किंवा कोणतंही काम केलं जात नाही. दोन दिवस त्याच्यासाठी म्हणजे बंद ठेवतात ते काम. त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा आपला नागपंचमीचा सण साजरा केला जातो. आता मुख्य प्राण्यांबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण केला जातो. आणि मुकी प्राणी कसे असतात ना, आपण जर त्यांना काही नाही केलं तर ते आपल्याला म्हणजे जाणून बुजून आपल्याला ते दोष देत नाहीत, म्हणजे आपल्याला इजा पण पोचवत नाहीत ते. आता चुकून आपल्याकडून पायी पडला तर ते त्यांच्या संरक्षणासाठी ते आपल्याला म्हणजे चावले वगैरे जातात. पण कसं शेतकरी राजांना खूप मदत होते ह्या मुख्य प्र म्हणजे जीवांपासून. आता शेतामध्ये जे नागोबा असतात किंवा जे छोटे छोटे जीवजंतू असतात त्यांच्यामुळं कसं शेताची मशागत छान होते. त्यामुळं शेतकऱ्यांना छान अशी मदत होते त्यांच्यामुळं. त्यामुळं दोन दिवस तरी हे असं केलं जात नाहीत. आणि धारदार वस्तू पण वापरू नये असं मानलं जातं. त्या दिवशी काही कट करणे वगैरे, केस कट करणे किंवा नखे काढणे हा अशी ही एक पद्धत आहे, तेही करू नये असं म्हणतात.
हा उपवास नाग चतुर्थी दिवशी हा उपवास केला जातो आणि नागपंचमी दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी हा उपवास सोडला जातो.
त्यावेळी असं क धारदार वस्तू अजिबातच वापरायच्या नाही.
आता काही ठिकाणी पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो किंवा काही गोड बनवलं तरी चालतं. आणि दुसऱ्या दिवशीही नागोबाची वारुळाची पूजा करून नंतर हा उपवास सोडला जातो. तर हा उपवास भावासाठी मानला जातो, कारण शेतकऱ्याच्या मुलीने नागोबांना भाऊ मानलेलं असतं. त्यामुळं मग नागोबासाठी हा उपवास केला जातो. भावाच्या उपवासाला असं काही बंधन नाही की कोणीही हा केला जातो, भाव असेल नसेल तरी. कारण ही नागदेवतांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी स्त्रियांनी हा उपवास केला जातो. लहान मुली, वयस्कर, विवाहित, अविवाहित सगळ्यांसाठी हा उपवास सगळ्यांनी केला तरी चालतो, कारण नागोबांना आपण भाऊ मानलेला आहे, त्या भावासाठी हा उपवास केला जातो आणि त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाते.